नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत आपण वसतिगृहासाठी अर्ज करतो. तर वसतिगृहासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला युजर I D आणि पासवर्ड गरजेचा असतो. तर मित्रांनो, काही वेळेस आपला पासवर्ड हा आपण विसरलेला असतो. तर पासवर्ड फॉरगेट करण्यासाठी आपल्याला काय पद्धत आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पासवर्ड फॉरगेट करताना ओ टी पीचा प्रॉब्लेम येत होता, तर तो प्रॉब्लेम सध्या सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. तर आपण इथं बघून घेऊयात की इथं यांनी सूचनेमध्ये काय दिलेले आहे. तर पासवर्ड इथे दोन नंबरची सूचना आहेत. पासवर्ड विसरलात करिता एस एम एस सुविधामधील तांत्रिक अडचण सोडण्यात आली आहे. तर मित्रांनो, इथं काही दिवसापूर्वी पासवर्ड फॉरगेट हा होत नव्हता, कारण की ओ टी पी येण्यासाठी काही तांत्रिक अडचणी होत होत्या. तर त्या तांत्रिक अडचणी सोडवण्यात आलेल्या आहेत. तर आपण इथं प्रत्यक्ष बघून घेऊया की फॉरगेट पासवर्ड होतो आहे किंवा नाही. तर मित्रांनो, फॉरगेट पासवर्ड करण्यासाठी इथं आपल्याला स्क्रोल करायचे आहेत आणि स्क्रोल केल्यानंतर इथं लॉगिनच्या खाली इथं पाच ऑप्शन दिलेले आहेत, रजिस्ट्रेशन, युजर मॅन्युअल, डॅशबोर्ड आणि फॉरगेट पासवर्ड. तर मित्रांनो, इथं आपल्याला फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढ-, पुढे तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहेत. तर इथं इंटरफेस अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा, जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर वापरला असेल तो मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं आपण पटकन मोबाईल नंबर टाकून घेऊयात. मित्रांनो, इथं आपण जनरेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर इथं enter the O T P या प्रकारे ऑप्शन येईल. तर मित्रांनो, इथं आपल्याला ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथं आपण ओ टी पी बघू शकतो की ओ टी पी काय आलेला आहे आणि ओ टी पी टाक. तर मित्रांनो, इथं आपल्या मोबाईलवर ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर इथं O T P fill up करायचा आहे. ओ टी पीच्या खाली बॉक्स दिला आहे त्याच्यामध्ये आणि न्यू पासवर्डमध्ये तुम्हाला जो काही पासवर्ड आवडत असेल तो पासवर्ड इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे, दोनदा टाकायचा. त्याच्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्ही व्यवस्थित फिलअप करायचा आहे आणि चेंज पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला your password has been successfully चेंजचा S M S show होईल. तर तुमचा पासवर्ड हे चेंज झालेलं असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमच्या आय डीचं पासवर्ड चेंज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या माहिती फॉर you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.